हे खरं तर आपल्या समाजाचं चित्र आहे. ह्या जो तराजू आपल्याला दाखवायचा आपण प्रयत्न केलेला आहे, याच्या आपल्या लक्षात येत असेल की सध्या कसलं पारडं जड झालेलं आहे. तर आपल्या देशामध्ये ज्या काही चुकीच्या घटना घडत आहेत, ज्या असंविधानिक घटना घडत आहेत, त्या सगळ्याच्या घटनांमुळे किंवा त्या सगळ्या आवेशामुळे आपला समाज सध्या या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकलेला आहे. जसं आपण म्हणू जातीयता असेल, हिंसेचं उदात्तीकरण असेल, द्वेष असेल, दैवतीकरण असेल, धर्म संकटाचं भय दाखवलं जात आहे, चुकीचे संदर्भ दिले जात आहेत, अंधश्रद्धा पसरवल्या जात आहेत. या सगळ्यामुळे सध्या आपल्या देशाचं, आपल्या समाजाचं पारडं या सगळ्या एका दगडामुळे असं म्हणता येईल, या सगळ्या काळ्यापणामुळे जड झालेलं आहे. आणि आपण त्यातून बाहेर यायचं असेल तर आपल्याकडे एकच माध्यम आहे जे आपण म्हणतो ते म्हणजे आपल्या भारताचं संविधान. पण मग आपण भारताचं संविधान ह्याच्याकडे सगळं हात करून मोकळे व्हावं का? तर नाही. आपण असं म्हणतो की we the people of India, म्हणजे आपण भारताचे लोक आहोत. मी म्हणून मी माझ्या हाताने काय करू शकतो, तर आपण प्रयत्न करतो की प्रत्येकजण आपल्याला काय करता येईल, आपण काय केल्यामुळे आपण ह्यामध्ये बदल घडवू शकू, असं स्वतःचं काही कॉन्ट्रीब्युशन इथे देता येईल हे दाखवण्याचा आपण इथे प्रयत्न केलेला आहे. जेणेकरून हळूहळू जेव्हा इथं प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन वाढेल, तेव्हा जेव्हा बघता येईल तेव्हा हळूहळू आपलं संविधानाचं पारडं जड होईल आणि त्याच्यामुळे ह्याचं प्रमाण कमी होत होत आपल्याला जो भारत किंवा आपल्याला जो देश अपेक्षित आहे तो देश कदाचित आपल्याला बघ-, बघता येईल. ज्याच्यासाठी आपण असं म्हणू की आपली पण ती जबाबदारी आहे आणि आपण ती जबाबदारी घेऊ आणि, अ, संविधानाच्या मूल्यांचा जागर तर करूच, पण आपल्या जबाबदारीने आपण ते पुढे सुद्धा नेऊ.